औरंगाबादेत कचरा प्रश्न चिघळलाय. सत्ताधारी शिवसेनेनंच आज कचरा आंदोलन केलं. प्रशासनामुळे कचरा प्रश्न चिघळल्याचा आरोप करत शिवसेनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच कचरा टाकला. कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औरंगाबाद महापालिकेला इशारा दिला होता, एक महिन्याच्या आत कचरा प्रश्न निकाली नाही काढला तर औरंगाबाद महापालिका बरखास्त करण्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. यानंतर औरंगाबादमधल्या कचरा प्रश्नावरून शिवसेनेला टार्गेट केलं जात असल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत त्यांनी कचरा आज फेकला.
औरंगाबाद शहराची कचरा समस्या गेल्या 6 महिन्यापासून सुटली नाही आणि मुख्यमंत्र्यांनी काल महानगरपालिका बरखास्त करण्याचा इशारा दिला होता. आज शिवसेनेने त्याच्यावर रिॲक्शन केलेली आणि आपण बघू शकतो शिवसेनेने चक्क या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कचरा आणून टाकलेला आहे. 3-4 ट्रक या ठिकाणी ओतलेले आहेत आणि आपण बघू शकतो इथं आंदोलन केलं जात आहे. एकंदरीतच कचरा निर्मूलन करण्याची जबाबदारी जी आहे राज्य सरकारच्या जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांकडे होते, मात्र ते अपयशी ठरल्यामुळे आता शासनाच्या विरोधात शिवसेनेने आंदोलन सुरू केलेलं आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अंबादास दानवे आहेत, आपण त्यांच्याकडे सांगू. दादा मला एक सांगा, नेमकं काय तुमचा निषेध आहे? काल मुख्यमंत्र्यांनी महापालिका बरखास्त करण्याचा इशारा दिला.
मागच्या 4-5 महिन्यापासून या शहरात कचऱ्याचा प्रश्न आहे. जसा शिवसेनेचा महापौर या संभाजीनगरच्या खुर्चीवर बसला त्यावेळेसपासून कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आधीचा महापौर भाजपचा होता, त्यावेळेस काही कचऱ्याचा प्रश्न निर्माण नाही झाला. तिथल्या लोकांचं त्यावेळेसही आंदोलन चालू होतं, परंतु आता हा जाणीवपूर्वक कचऱ्याचा प्रश्न सरकारच्या वतीनं निर्माण केला जातो अशी आमची मानसिकता झालेली आहे. कारण जागा देणं हे शासनाचं काम आहे. महापौराला किती अधिकार असतात हे सगळ्यांना माहिती आहे, मुख्यमंत्र्यासहित सगळ्यांना माहिती आहे की महापौराला किती अधिकार असतात. विभागीय आयुक्तांना जबाबदारी दिली, कलेक्टरला जबाबदारी दिली, महापालिका आयुक्ताला जबाबदारी दिली असताना कचरा प्रश्न अजूनही सुटत नाही. याचा अर्थ प्रशासन संभाजीनगरच्या जनतेला वेठीस धरू पाहत आहे.
राजकारण मुख्यमंत्री करतायत बरखास्तीचा इशारा देऊन,
बिलकुल ही शिवसेनेची महापालिका आहे म्हणून राजकारण होऊ पाहत आहे असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. म्हणून कचरा प्रश्नाला एकटी महापालिका जबाबदार नाही. कचरा प्रश्नासाठी महाराष्ट्र राज्याच्या नगर विभागाच्या सचिव म्हैसेकरताई इथे येऊन गेल्या. त्यांनी एक मोठी हाय लेवल उच्चस्तरीय समिती बनवली. त्या समितीला 8-10 दिवसात हे करण्याचा आदेश दिला, परंतु अजूनही कचरा प्रश्न सुटला नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या शहराची माफी मागितली. महापौरांनी 3 वेळेस या शहरातला कचरा पूर्ण उचलला, परंतु प्रशासन पाहिजे तसं सहकार्य अजूनही करत नाही. आणि म्हणून हा कचरा प्रश्न निर्माण झालेला असताना महापालिका बरखास्तीची धमकी देणं मला असं वाटतं की मुद्दामून शिवसेनेला टार्गेट करणं अशा प्रकारचा आमचा आरोप आहे.
काय यापुढे काय शिवसेना भूमिका घेणार आहे?
शिवसेनेनं आता कचरा कलेक्टरांच्या दारात आणून टाकलेला आहे. कारण जर सरकार ही भूमिका घेत असेल तर सरकारच्या दारात आम्ही आणलेला आहे कचरा.
आज फक्त सिम्बॉलिक प्रतिकात्मक कचरा इथं आणलेला आहे. आता कलेक्टरनी याची विल्हेवाट लावण्याची भूमिका घ्यावी. कलेक्टर म्हणजे आमचं काय व्यक्तिगत कलेक्टर विरुद्ध आंदोलन नाही, परंतु प्रशासनाचे शासनाचे प्रतिनिधी कलेक्टर आहेत आणि म्हणून त्यांच्या दारात आम्ही कचरा आज आणून टाकलेला आहे.
कचरा शहरातून उचलून नेण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे, त्यामुळं शिवसेनेचं या ठिकाणी महापौर आहे आणि त्याला टार्गेट केलं जातं अशा पद्धतीचा आरोपही जे आहे अंबादास दानवे यांनी केला आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Aurangabad.